या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत असंख्य शाखा. अवश्य भेट द्या. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पडळकरांच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यासाठी आयोजित केलेल्या बैठकीतच राडा. भाजपमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. माजी नगरसेवकानं चंद्रकांत पाटलांसमोरच वाचला अडचणींचा पाडा. पाहूया नेमकं काय घडलं. 1 ऑक्टोबरला सांगलीत रावण दहन आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थनार्थ मोर्चाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्याचंच आयोजन करण्यासाठी एक मीटिंग घेण्यात आली. तत्पूर्वी या नियोजन संदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत भाजपमध्येच चांगलीच चकमक पाहायला मिळाली. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या बैठकीपूर्वी चांगले संतापले. माजी नगरसेवक संदीप आवटी आणि चंद्रकांत पाटील यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. या बैठकीला निरोप न मिळाल्यानं मानापनावरून माजी नगरसेवक आवटी या बैठकीला निरोप न मिळाल्यानं वाद सुरू झाला आणि नगरसेवक आवटी यांनी भाजप पदाधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. पक्षाचा राजीनामा देण्याचा इशारा दिल्यानं हे वातावरण आणखीन चिघळलं. सांगली जिल्ह्यातील मिरज विश्रामगृहात या संदर्भात भाजपकडून बैठकीची तयारी करण्यात आली. या बैठकीला मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार खाडे, सदाभाऊ खोत, जनसुराज्य शक्तीचे समित कदम, भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासह महायुतीचे पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून आवटी यांना भाजपच्या कोणत्याच बैठकीचा निरोप देत नसल्याचा आरोप करत संदीप आवटी यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. माझे वडील ज्येष्ठ असून सुद्धा आपण या बैठकीला बोलावले नसल्याचा संताप संदीप आवटी यांनी व्यक्त करून दाखवला. यावरती मंत्री चंद्रकांत पाटील यांनी बैठकीनंतर चर्चा करू असं सांगितलं. यावर आवटी यांनी या प्रश्नाचे उत्तर मला आत्ताच हवे आहे असा आग्रह धरला. ही बैठक संपल्यानंतर चंद्रकांत पाटील यांनी आवटी यांना बोलावून घेतले. विधानसभा निवडणुकीत तुम्ही पक्षाच्या विरोधात भूमिका घेतली होती. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला तुम्ही अपक्षांचा प्रचार केला होता. तुम्हाला निमंत्रण द्यायला तुम्ही कोण लागून गेलात? माझ्या जिल्हाध्यक्षाचा अपमान मी सहन करणार नाही, अशा शब्दात चंद्रकांत दादांनी सोडवण्याची चर्चा आहे. त्यावर सुरेश आवटी यांनी मंत्री दादांनाच कुणीतरी भडकवले आहे. आम्हाला पक्षाच्या बैठकीचे निमंत्रण मिळत नाही. आम्ही लपून छपून काहीच केलं नाही. करणारेच दादांसोबत आहेत. मिरजेत आम्ही प्रचार पक्षाचाच केला असल्याचं आवटी यांनी स्पष्ट केलं. त्यावर मंत्री पाटील यांनी आवटी यांना यापुढे सर्वांनाच निमंत्रण देण्याचा सूचना मंत्री पाटील यांनी केल्यानंतर अखेर या वादावरती पडदा पडला.